किती भारी झालाय बघा भात आणि सुगंध एक नंबर येतो. हा त्या मटकीचा जो सुगंध आहे ना एकदम भारी येतो, म्हणजे सुगंधाला तुमचं पोट भरेल इतका चविष्ट झालाय हा भात. नमस्कार, मी Krushnai श्रीकांत Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आठवणीतला पदार्थ बनवून दाखवणार आहे. म्हणजे आमच्या शाळेत असताना ना हा भात आम्हाला बनवून दिला जायचा. आज मी तुम्हाला मटकीचा भात बनवून दाखवणार आहे. इतका चविष्ट लागतो ना हा मटकीचा भात. शाळेत असताना इतका चविष्ट लागायचा ना हा भात, म्हणजे मटकी भात आणि बटाटो खूप छान चव लागायची त्याची. असा आठवणीतला पदार्थ आहे, खूप भारी लागतो हा चवीला हा भात. झटपट तयार होतो. एक वेळच्या जेवणासाठी म्हणा, संपूर्ण जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर असा एकच मटकीचा भात बनवायचा. म्हणजे मटकीची खरी चव आहे ना ती या भातामध्ये उतरते आणि भारी चविष्ट असा भात तयार होतो. मी सारखं सारखं चविष्ट म्हणते, पण तुम्ही पण अशी भाताची रेसिपी घरी बनवून बघा, तुम्हाला आवडेलच, माझी खात्री आहे. आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हा भात बनवण्यासाठी इथे मी 400 ग्रॅम लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतले आहेत. आपले साधे नेहमीचे तांदूळ असतात बघा, बारीक तांदूळ, त्याचा हा भात बनवला तरीही चालेल, खूप छान होतो चवीला. आणि 400 ग्रॅम तांदळासाठी इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो अशी मटकी घेतली आहे. मटकीला छान मोड आले आहेत बघा. या भातासाठी सगळ्यात महत्त्वाचं मटकीला छान असे मोड यायला पाहिजे. जास्त मटकी आवडत असेल तर जास्त टाकला तरीही चालेल किंवा कमी टाकला तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. त्यासाठी इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे साली काढून उभे पातळ असे स्लाइस करून घेतले आहेत. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो असे जाड जाड कापून घेतले आहेत बघा. 3 टाळे कढीपत्त्याची अशी पानं घेतली आहेत, असे 2 तुकडे आल्याचे घेतले आहेत, 2 हिरवी मिरची घेतली आहेत, 6 ते 7 अशा लसणीच्या पाकळ्या घेतल्या साली काढून, 2 बटाटे असे मोठे मोठे काप करून घेतले आहेत बघा. म्हणजे बटाटा ना शिजल्यावर दिसतो पण छान आणि खायला पण चांगला लागतो. त्यानंतर मसाल्यांमध्ये घरगुती लाल मसाला, हळद, गरम मसाला, जिरं, चवीपुरता मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. आता आपल्याला एक ठेचा तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात टाकूया आलं, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या. ह्या लसूण पाकळ्या ना कशा मोठ्या आहेत ना, अशा जाड आहेत म्हणून 6 ते 7 घेतलेत आहेत. तुमच्या छोट्या लसूण पाकळ्या असतील तर एक 10 ते 12 घ्या, पण जरा जास्त घ्यायची, चव खूप छान लागते. आणि ह्याचा आपल्याला दरदरीत जाडसर ठेचा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी हा असा ठेचा तयार करून घेतलाय.
आता आपल्याला हे तांदूळ चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आपण ना तांदूळ वाटीन किंवा छोट्या टोपान असे मोजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित समजतं. भात छान मोकळा सुटसुटीत होतो आणि छान शिजतो पण. हे तांदूळ आपण धुवून घेऊया. टोप ठेवलाय तापत. आज मी तुम्हाला हा भात टोपात बनवून दाखवणार आहे. तुम्ही कुकरमध्ये बनवला तरीही चालेल. कुकरमध्ये बनवताना पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं हे मी तुम्हाला नंतर सांगते. सगळ्यात पहिल्यांदा आपण तेल ओतूया. तेल तापलं, ह्यात टाकूया जिरं. जिरं फुललं, त्यानंतर कांदा. फोडणीत आपल्याला कढीपत्ता नाही टाकायचा, वरतून टाकायचा, म्हणजे सुगंध चव छान येते. कांदा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. आपल्याला या भातामध्ये फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची आहे, इतर खडे मसाल्यांची चव आपल्याला ह्याच्यात नको आहे. किंवा आपण जो गरम मसाला वापरलाय ना तो देखील आपल्याला थोडासाच टाकायचा आहे, अगदी थोडासा चवीपुरता, जास्त नाही टाकायचा. आपल्याला ह्या भातामध्ये ना फक्त त्या मटकीची चव हवी आहे, म्हणून कमी मसाले टाकून हा भात बनवायचा, छान चविष्ट तयार होतो. कांदा इथे थोडासा नरम झालाय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता तुम्ही टाकायला विसरू नका, हा कढीपत्ता टाकायचा, स्वाद भारी येतो. आणि टोमॅटो, टोमॅटो आपल्याला थोडासा नरम करून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील थोडासा नरम झालाय. आता ह्यात टाकूया तयार केलेला ठेचा, आलं लसूण मिरची. 1 ते 2 मिनिटं गॅस कमी करून हा ठेचा पण आपल्याला परतवून घ्यायचा आहे. ह्या अशा ना साध्या सोप्याच रेसिपी असतात, वेगळे काही मसाले पण नाही टाकायचे ह्याच्यात, पण त्याची चव ना खूप भारी लागते. हा, अशा वेगवेगळ्या रेसिपी देखील तुम्ही नक्की घरी बनवून बघा, तुम्हाला आवडतीलच. आणि ह्याचसोबत आपल्या चॅनलवरती भाताचे पुलावचे भरपूर सारे प्रकार आहेत, सगळ्या रेसिपी बघा आणि तऱ्हेतऱ्हेचे असे पदार्थ घरी बनवून बघा. नेहमीच कसं तेच तेच खाऊन कंटाळा येतो ना, काहीतरी चेंज हवा असतो, त्यामुळे असे वेगवेगळे पुलावचे भाताचे प्रकार नक्की घरी बनवून बघा. असा ठेचा मी परतवून घेतलाय. ह्यात टाकूया मसाले, घरगुती लाल मसाला, तुमच्या घरात जो साठवणीचा मसाला तुम्ही वापरता ना तो टाकला तरीही चालेल. त्यानंतर हळद आणि अगदी थोडासा गरम मसाला. मसाले परतवून घेऊया. त्यानंतर टाकूया मटकी आणि हे बटाटो. मटकी आणि बटाटा आपल्याला ह्या कांद्या आणि टोमॅटोमध्ये मसाल्यामध्ये चांगलंसं परतवून घ्यायचंय.
मटकी इथे मी परतवून घेतलेली आहे. आता ह्याच्यात टाकूया धुतलेले तांदूळ आणि तांदूळ पण आपल्याला ह्या मटकीमध्ये 1 ते 2 मिनिटं असे परतवून घ्यायचे, त्यामुळे भात ना छान मोकळा सुटसुटीत होतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, परतवून घ्यायचे. आपण 1 टोप तांदूळ घेतलेले, आपल्याला दुपटीन म्हणजे 2 टोप पाणी ओतायचंय. 1 आणि हा दुसरा टोप. तुम्ही कुकरमध्ये हा जर भात बनवत असाल ना, आपल्याला 1.5 पट पाणी वापरायचंय. 1 टोप तांदूळ घेतलात तर 1.5 टोप पाणी. वरतून टाकूया चवीपुरता मीठ. मीठ बाकी व्यवस्थित टाका. हा, आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि झाकण ठेवून भाताला मस्त असा कड काढून घ्यायचा आहे, उकळ काढून घ्यायचे. आग ना सगळ्या बाजून अशी सारखी लागायला पाहिजे ह्या टोपाला, मग कड पण छान येतो आणि भात शिजतो पण चांगला आणि मोकळा सुटसुटीत पण होतो. भाताला बघा मस्त कड आलाय. पुन्हा एकदा आपल्याला ढवळून घ्यायचा आहे आणि गॅस मिडियम करून परत झाकण ठेवून भातातलं आपण थोडंसं पाणी आटवून घेऊया. 2 मिनिटं मिडियम गॅस करून या भातातलं बघा बऱ्यापैकी असं पाणी आटलंय. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय. असं एवढं पाणी भातात हवं हा, कारण आपल्याला पूर्ण आता गॅस कमी करून हा शिजवायचा आहे. वरतून टाकायचे बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडी आता टाकायचे, थोडी नंतर, स्वाद खूप छान लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूप. असं 1-2 चमचे आपण ह्याच्यात तूप टाकूया. सगळ्या बाजून असा भात ना आपल्याला सारखा करायचा आहे आणि पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून भात आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. मोकळा सुटसुटीत शिजवून घ्यायचा, हा पाणी त्यात अजिबात ठेवायचं नाही. 10 मिनिटं गॅस कमी करून हा भात मी छान शिजवून घेतलाय. किती भारी झालाय बघा भात आणि सुगंध एक नंबर येतो. हा, त्या मटकीचा जो सुगंध आहे ना एकदम भारी येतो, म्हणजे सुगंधाने तुमचं पोट भरेल इतका चविष्ट झालाय हा भात. गरमागरम स्वादिष्ट रुचकर मटकी भात खाण्यासाठी तयार आहे. गरम गरम असताना किती मोकळा सुटसुटीत झालाय बघा, एकदम भारी झालाय हा भात.
कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नक्की हे व्हिडिओ शेअर करा जेणेकरून हे सर्वात सोपे भाताचे किंवा पुलाचे प्रकार किंवा इतर सर्व रेसिपीचे प्रकार सगळ्यांपर्यंत पोहोचतील. Thank you. या खायला.